नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओयासिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा टॉपिक म्हणजे समान पत्ता व भिन्न पत्ता ओळखणे, ज्याला आपण सेम ॲड्रेस किंवा डिफरंट ॲड्रेस असं म्हणतो. मागील वर्षी जर आपण विचार केला दुसऱ्या शिक्षक अभियोग्यता परीक्षेला तर वीस ते पंचवीस मार्क्सला हा टॉपिक विचारण्यात आला होता. तुम्ही जे ओल्ड स्टुडंट आहेत त्यांना विचारू शकता. पार्ट वनमध्ये आपण काही या प-, प्रक-, या टॉपिकवर जे प्रश्न ज्या पद्धतीने प्रश्न विचारतात त्या प्रश्नांचा सराव करू आणि जसं जसं आपल्याला वेळ मिळेल तसं तसं आपण याच टॉपिकवर अजून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूयात.
प्रश्न पाहूयात. खाली दिलेल्या पर्यायापैकी तीन पत्ते समान आहेत आणि एक भिन्न आहे. कोणता पर्याय भिन्न आहे ते ओळखा. Given below three addresses are the same and one is different. Find the one that is different. आता हा जो ॲड्रेसेसचा क्वेश्चन आहे हा आत्ता घेण्यामागचा उद्देश हा आहे, मागील दोन हजार तेवीसमध्ये I B P एसने जो पेपर घेतला त्यामध्ये जवळपास वीस बावीस पंचवीस मार्कापर्यंत हे प्रश्न आलेले आहेत. मग यामध्ये दोन प्रकारचे प्रश्न येतात, एक तीन पत्ते समान असतात आणि एक एक पत्ता समान असतो. यामध्ये बऱ्याचशा स्टुडंटचा गोंधळ झाला, त्यामुळे हा प्रश्न प्रकार आपण पाहणार आहोत. मग आता प्रश्नच किती लेंदी असतो बघा. काय म्हटले, तीन पत्ते समान आहे आणि एक पत्ता भिन्न आहे. मग आता पहिला पर्याय बघा, R I T Adityapur hostel के नीट झारखंड जमशेदपूर आणि खाली फोन नंबर दिला आहे. सेम तसंच पर्याय दोनला पण आहे. नंतर बघा पर्याय तीन दिला आहे आणि पर्याय चार दिला आहे. मग आता आपल्या या स्क्रीनवर चारही पर्याय सोबत दिसू शकत नाही, बरोबर? प्रश्न तर असाच येतो. मग आपण काय केलं, आपल्या सोयीसाठी हे एकत्र करून घेतलेत बघा. ओके बघा, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे सूचना काय होती, तीन पत्ते समान आहे, एक भिन्न आहे. यातले तीन समान आणि एक भिन्न कोणता तो बघूयात आपण. आता जर आपण पहिला पर्याय पाहिला आर I T, स्पेलिंगसुद्धा विचारत ना, एक अक्षरसुद्धा इकडे तिकडे नको. आदित्यपूर हॉस्टेल के नीट झारखंड जमशेदपूर आणि फोन नंबर, फोन नंबरमध्ये सुद्धा गोंधळ असू शकतो. बघा पर्याय दोन, R I T Adityapur hostel के नीट झारखेड, झारखेड झालं बघा. आलं लक्षात? इथे ई आलं, ई ई आलं, सगळ्या ठिकाणी काय आहे झारखंड. हे बघा झारखंड, झारखंड. म्हणजेच काय, पहिला, तिसरा आणि चौथा पर्याय सारखा आहे. दुसऱ्या पर्यायामध्ये ए ऐवजी त्यांनी ए दिला नाही तर ई दिला, म्हणून आपलं उत्तर झालं पर्याय दोन. येते लक्षात? म्हणजे आपल्याला जो प्रश्न पूर्ण उभा आला होता यामध्ये फक्त पर्याय दोनमध्ये ई झालं, तिथे पाहिजे होतं ए, म्हणून आपलं उत्तर झालं पर्याय दोन. या प्रकारे म्हणजे इथे पाहिलं तर प्रश्न प्रकार हा किचकट नाही आहे, अवघड नाही आहे, फक्त तुमची निरीक्षण क्षमता, कॉन्सन्ट्रेशन किती आहे आणि आपलं वाचण्याचं स्किल, एक अल्फाबेट मागं पुढं करतात तेवढ्यावर मात्र आपला एक मार्क निश्चित होतो. याच प्रकारचा दुसरा प्रश्न पाहूयात आपण. सूचना तर सेम आहे की तीन पत्ते समान आहे, एक भिन्न आहे. बघा काय दिलंय, फर्स्ट आणि असं स्लॅश किंवा पुढे दिलंय सतरा बी लक्ष्मीपुरम, पुढं आहे की Shanti Medu, number four Veerapandi, press colony in bracket P O आणि फोन नंबर. मग आता सेम पर्याय एक दिलाय, पर्याय दोन दिलाय, पर्याय तीन दिलाय, पर्याय चार दिलाय. यापैकी तीन समान आहेत आणि एक वेगळा आहे. ओके, चला मग आता आपण बघू. सेम आहे एक सतरा बी, ओके एक सतरा बी, लक्ष्मीपुरम, बघा लक्ष्मीपुरम, शांती मेदू, शांती मेदू, number four Veerapandi, number four Veerapandi, press colony P O, press colony P O, P H zero सहा सत्तर झिरो सहा सत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी झिरो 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 तीस तीस. म्हणजे पर्याय एक आणि पर्याय तीन सारखे आहेत. आता या दोनमध्ये काही वेगळं एक बघू. सेम एक स्लॅश सतरा बी, एक स्लॅश सतरा बी, लक्ष्मीपुरम शांतीमेडू, लक्ष्मीपुरम शांतीमेडू, number four Veerapandi, number four Veerapandi, press नाही ना, हे बघा प्रेसची स्पेलिंग चुकली आहे. पी आर काय आहे, P R E double S पाहिजे, P R E double S. इथं काय केलं, P R S E S केलं आहे. ओके, म्हणजे आपल्या लक्षात येईल की पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. इथं काय झालं, प्रेस या शब्दाच्या स्पेलिंगमध्ये त्यांनी एस आणि ई यांचं स्थान बदललेलं आहे. काय पाहिजे होतं, P R E double S असं पाहिजे होते. पुढचा प्रश्न पाहूयात आपण नंबर तीनचा. सूचना सेम आहे. काय आहे, दोनशे एकतीस A sector nine, Ukkunagaram steel plant, Visakhapatnam, Andhra Pradesh, phone number zero नऊ डबल झिरो पाचशे सातशे. सेम याच पद्धतीनं आता आपल्याला पर्याय एक, पर्याय दोन, पर्याय तीन, पर्याय चार आहेत. आता आपण आपल्या सोयीसाठी त्यांना एकत्रित केले म्हणजे तुम्हाला स्क्रीनवर व्यवस्थित सांगता येईल. ओके, चला बघा, दोनशे एकतीस ए सेक्टर नाईन, दोनशे एकतीस ए सेक्टर नाईन, उकुनग्राम, Ukkungram, steel plant, steel plant, Visakhapatnam, Visakhapatnam, Andhra Pradesh, Andhra Pradesh, P H zero नऊ, पी एच झिरो नऊ, डबल झिरो डबल झिरो पाचशे पाचशे सातशे सातशे. पर्याय एक आणि तीन सारखे आहेत. दोन नंबर बघा, दोनशे एकतीस ए सेक्टर नाईन, दोनशे एकतीस ए सेक्टर नाईन, उक्कुनाग्राम, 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 steel plant, steel plant, Visakhapatnam, Pattanam, Pattanam. हे बघा स्पेलिंगमध्ये गोंधळ आहे. विशाखा पी ए टी पाहिजे, पी इथे ए पाहिजे आणि हा पुढचा ए नको आहे. म्हणजे त्यांनी काय केलं, टीच्या नंतर ए दिला, तो टीच्या अगोदर पाहिजे. बघा तीनही ठिकाणी पर्याय एकमध्ये बघा पी ए टी, पर्याय तीन बघा पी ए टी, पर्याय चार बघा पी ए टी, पर्याय दोन बघा पी टी ए. म्हणजे आपलं उत्तर झालं पर्याय दोन. अशा प्रकारचा सूक्ष्म फरक या प्रश्न प्रकारामध्ये आढळून येतो. प्रश्न आपण चौथा जर पाहिला तर सेम आहे की बा तीन पत्ते समान आहे, एक भिन्न आहे, सूचना सेम आहे. चिनार प्लॉट एकशे सेहेचाळीस, शेरे पंजाब, अंधेरी ईस्ट, मुंबई चार हजार अठ्ठ्याण्णव, महाराष्ट्र, पी एच झिरो दोन झिरो. आता पर्याय एक, पर्याय दोन, पर्याय तीन, पर्याय चार याला आपण एकत्रित करून घेतलं इथे. ओके, चला मग आता आपल्याला शोधायचं आहे. आता चौक आहे, आपण सोबतच शोधत जाऊ. चिनार प्लॉट एकशे सेहेचाळीस, एकशे सेहेचाळीस, एकशे सेहेचाळीस, एकशे सेहेचाळीस. पहिली ओळ चारीत सारखीच आहे. शेरे पंजाब, शेरे पंजाब, श्री पंजाब, शेरे पंजाब. बघा इथं श्री झालं, S H R double E, म्हणजे आपल्या लक्षात येईल. इथं आहे सेरे, शेरे, सेरे तिन्ही ठिकाणी. इथं आहे शेरे पंजाब, इथं झालं श्री पंजाब, म्हणजे हा भिन्न झाला म्हणून आपलं उत्तर झालं पर्याय तीन. इथे कुठल्याही प्रकारची वेगळी बुद्धिमत्ता, तार्किकता आपल्याला लावायची नाही, फक्त निरीक्षण क्षमतेवर आधारित हे प्रश्न आहेत. पुढचा पाचवा प्रश्न घेऊयात आपण. सेम पाचवा बघा, सूचना सेम आहे. इथं पर्याय एक, पर्याय दोन, पर्याय तीन, पर्याय चार याला आपण एकत्रित करून घेतलं आहे आपल्याला समजण्यासाठी आणि स्क्रीनवरती दिसण्यासाठी. तर काय आहे, दोन हॅश पंचावन्न एकशे नव्वद, दोन हॅश पंचावन्न एकशे नव्वद, झकुरा बिलाल कॉलनी, झकुरा, हे बघा इथेच बिलाल, बिलाल शब्द इथे काय B I L A L, B I L A L, B I L A L. पर्याय एक, दोन आणि चारमध्ये B I L A L आहे. पर्याय तीनमध्ये बी आय आय, म्हणजे तीन नंबरला आय नाही पाहिजे, तिथे काय पाहिजे होतं एल. बिलालची स्पेलिंग इथे रॉंग झाली, म्हणजे उत्तर झालं पर्याय तीन.
आपण परत एक प्रश्न घेऊयात, सहा नंबर. इथे तुम्हाला दिसतोय पर्याय एक दिसतोय, पर्याय दोन दिसतोय, पर्याय तीन दिसतोय, पर्याय चार दिसतोय. आपण याला एकत्रित करण्याचा प्रयत्न केला आहे. ओके, आपल्याला दिसेल डॉक्टर नंबर एक डॅश चार हॅश एक, डॉक्टर नंबर एक डॅश चार हॅश एक, डॉक्टर नंबर एक चार, Rasinagar, Rasinagar. Okay, near Dhuvada colony, near Dhuvada colony, near Dhuvada colony, Vedulanaparam Sabbavaram, Vedulanaparam Sabbavaram. Okay okay सारखंच आहे. विशाखापट्टणम, विशाखा, हे बघा इथं पट्टम झालं, इथं एन ए एम, इथं ए एम, म्हणजे एक ए नको पाहिजे, तिथे एन पाहिजे होता. येतंय लक्षात? म्हणजे इथं एन ए एम, हे बघा एन ए एम, हे बघा एन ए एम, सॉरी इथं एन ए एम, पण इथे ए ए एम झालं. कसं पाहिजे होतं? एन ए एम, म्हणजे उत्तर झालं पर्याय तीन. आपण यामध्ये काय केलं, सहा प्रश्न घेतलेत ज्यामध्ये तीन पर्याय सेम होते आणि एक पर्याय हा भिन्न होता, जे आपलं उत्तर होतं. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये परत सहा प्रश्न घेऊयात ज्याच्यामध्ये वेगळा प्रश्न प्रकार, ज्यामध्ये एक ॲड्रेस दिलेला असेल, तुम्हाला एक ॲड्रेस तो देतात. ओके, आणि आता चार पर्याय आहेत, एक दोन तीन आणि चार. या चारपैकी एक ॲड्रेस यासारखा शोधायचा. समजा हा त्यासारखा आहे तर एक तीन आणि चार वेगळे आहेत. ओके, म्हणजेच एक समान आणि तीन भिन्न. लक्षात घ्या, दोन प्रकारचे प्रश्न येतात इथे, तीन समान एक भिन्न, जो आपण आत्ता पाहिला. दुसरा प्रकार आहे एक समान आणि तीन भिन्न. तर आपण पुढचा व्हिडिओ यावर बनवूयात लगेच, ज्यामध्ये सहा प्रश्नांवरती चर्चा करूयात. बघा, निश्चितच तुम्हाला हा जर प्रश्न प्रकार समजला तर येणाऱ्या प्रश्न जर यावर प्रश्न आला तर आपला एक मार्क निश्चित होणार आहे. आणि समजा आपल्याला जर दोन तीन पाच दहा पंधरा असे प्रश्न आले तर तेवढे मार्क आपले निश्चित होणार आहे. हा प्रश्न सोडवताना काळजी फक्त एवढीच घ्यायची आहे की निरीक्षण क्षमता थोडीशी आपली जलद आणि कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. का? कारण की वेळ खूप कमी असणार आहे. आपण एक या अगोदर एक महत्त्वाचा व्हिडिओ बनवला ज्यामध्ये five I M P things तुम्हाला सांगितलेल्या आहेत किंवा पाच I am P गोष्टी ज्या तुम्ही येत्या परीक्षेसाठी करून जाव्यात. तो व्हिडिओ निश्चित पहा, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्ही आपलं व्हॉट्सअप चॅनल जॉईन करू शकता, जिथे सर्व अपडेट तुम्हाला मिळेल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्याचबरोबर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, ज्याबद्दल सर्व माहिती तुम्हाला तिथं अपडेट दिल्या जाते. पोल क्वेश्चनसुद्धा आहे, म्हणजे तुम्हाला तिथे टिक करून बघता येईल. त्याचबरोबर महत्त्वाच्या लिंकसुद्धा शेअर केल्या जातात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आवर्जून आपल्या मित्रपरिवारांना पाठवा व ओयासिस करिअर पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.